वर संपूर्ण महाराष्ट्र घडला असे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी 32 वर्षाच्या वयामध्ये निद्रा छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्याने शिवरायांना घडवले, वाढवले आणि स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर संपूर्ण राज्याची व्यवस्था जाते असे राजघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ह्या सर्व महान पुरुषांना वंदन करून आणि त्यांच्या महान कार्याला वंदन करून इथे जमलेल्या प्रमुख पाहुण्यांना त्यांच्याच टाळ्यांच्या गजरात त्यांचे मी पुन्हा एकदा स्वागत करते, पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आज इथे जमलेल्या प्रेक्षकांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. तुमच्या मनात हा प्रश्न जरूर आला असेल आणि यावाच, हा वक्ता आज काय मार्गदर्शन करणार आहे? माझा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नव्हते, माझा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नव्हते, मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही माझ्या हातात नव्हते, मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही हातात नव्हते. अरे हातांच्या रेषाच नव्हे, अरे हातांच्या रेषाच नव्हे तर तळ हाताच्या मागे पिळदार मनगटात तुमचं भविष्य वसलेलं असतं. हा मी संदेश द्यायला आले, हा मी संदेश द्यायला आले. नमस्कार. आता मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. माझं नाव पल्लवी पांडुरंग हुंबे, गाव कुर्ली खडकदारा, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग आणि शाळा के राजाराम मराठे कॉलेज. माझा विषय आहे संविधानासमोरील आव्हाने. शिल्पकार ते घटनेचे, उद्धारक ते उपेक्षितांचे, शिल्पकार ते घटनेचे, उद्धारक ते उपेक्षितांचे, विरोधक ते वर्णभेदाचे, विरोधक ते वर्णभेदाचे, भारतरत्न ते देशाचे, भारतरत्न ते देशाचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा विषय आचरणाचा विषय नसून त्यांचे विचार स्वीकारून प्रत्यक्षात आचरणात आणण्याचा विषय आहे. कोणत्याही देशाचा भाग म्हणजे एका जमिनीचा तुकडा नव्हे मित्र हो, त्या लोकांची एकात्मता आणि माणसाच्या माणुसकीचे अस्तित्व होय. It is an easy to give and explain, but it is difficult become and explain. America, Russia अशा महासत्तेचे आपण उदाहरण देतो, परंतु आपल्या महासत्तेचे उदाहरण बनले आहे का याचा विचार करायला हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या देशातील शेतकरी हा संपन्न आणि आत्मनिर्भर असायलाच हवा. आपल्या देशातील विद्यार्थी हा देशासाठीच लढणारा असायला हवा. आपल्या देशातील लोक ही विज्ञानवादी असायलाच हवेत. आपल्या देशात समानता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि सामाजिक न्याय हा प्रत्येकाला मिळायलाच हवा आणि स्त्रियांना लोकांनी आदर केलाच पाहिजे. जातीवाद नको, सर्व जन्मता समानच आहेत. त्यांना आपला देश महासत्ता हवा, त्यांना आपला देश महासत्ता हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कायदा मंत्री होते. समानता, स्वातंत्र्य, समान कामासाठी समान वेतन, स्त्रियांना मतदानाचा अधिकार मिळवून देण्यासाठी सतत पुढाकार घेणारे. त्यांचे कार्य फक्त दलित समाजासाठीच मर्यादित नव्हते, तर ते एक व्यापक विचाराचे होते. त्यांच्या ह्या विचारमंथनामुळे आज आपल्या देशाची परिस्थिती बरीच सुधारली आहे. आता आपण जातीभेद, भेदाभाव, गरीब श्रीमंत हे सर्व बाजूला ठेवून त्यांचे स्वप्न साकार करण्याकडे झेपावत आहोत. स्वातंत्र्यपूर्वी काळात कर्तेपणे, दुष्टपणे थोड्याफार नेत्यांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेता येईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेता येईल. भेदभाव, भेदाभेद मग तो कोणत्याही स्वरूपाचा असो, देशाच्या प्रगतीसाठी मारक ठरेल हे त्यांना ठाऊकच होते. म्हणून त्यांनी देशाला अंधश्रद्धेतून बाहेर काढण्यासाठी योग्य ती पावले उचलली आणि आताच आपण सामाजिक पातळीवर जाऊन पोहोचलो आहोत. लोकशाही अजूनही ठोकशाही सामान्यांना वाटते. लोकांनी चालवण्यापेक्षा लोकांसाठी चालवली जाते असा विश्वास लोकांमध्ये हवा आहे. शेती आणि शेतकरी याच्याविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भाकीत केले होते ना, ते आजही लागू पडते. किंबहुना त्या काळापेक्षा त्याची जास्त गरज आत्ताच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असे भाकीत केले होते की आपली भारतीय शेती आजारी पडत आहे, तिला शासन व्यवस्थाने पुढाकार घेतला पाहिजे, शेतकऱ्यांवर शेतीचा ओझा कमी करायला पाहिजे, त्यांनी आपल्या मुलांना शिकवून उद्योगधंद्याचा उत्पादनाचा दर्जा दिला पाहिजे, त्यांच्या उद्योगाला उत्पादनाचा भाव दिला पाहिजे. नाहीतर एक दिवस असा येईल मित्र हो, नाहीतर एक दिवस असा येईल शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागेल. आणि आता तर काय घडत आहे, आता तर तेच घडत आहे. शेतकरी उठला सुटला आत्महत्याच करत आहे. या जगात कोणीच कुणाचे रिमोट कंट्रोल होऊ शकत नाही. या जगात कोणीच कुणाचे रिमोट कंट्रोल होऊ शकत नाही. बायको नवऱ्याच्या धाकात राहूच शकत नाही. या जगात कोणीच कुणाचे रिमोट कंट्रोल होऊ शकत नाही. बायको नवऱ्याच्या धाकात राहूच शकत नाही. या जगात एकच महान रिमोट कंट्रोल आहे. ह्या जगात एकच महान रिमोट कंट्रोल आहे, ते म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या साऱ्यांना वरदान आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या साऱ्यांना वरदान आहे. ते म्हणजे माझ्या बाबांनी लिहिलेले संविधान आहे. माझ्या बाबांनी लिहिलेले संविधान आहे. लोकांनी चालवण्यापेक्षा लोकांसाठी चालवले जाते ते म्हणजे लोकशाही. मित्र हो, असा विचार करा, एका कुटुंबात चार भावंड आहेत, ते देखील एकत्र राहू शकत नाहीत. पण आपल्या देशात अनेक भाषा, अनेक प्रांत, विविध संस्कृती, अनेक धर्म, पंथ, जातीची लोक एकत्र राहतात, गुण्यागोविंदाने राहतात. ते फक्त आणि फक्त संविधानामुळेच आणि संविधानामुळेच तर देश चालतो. मूलभूत गरजा आणि त्यांच्या अधिकारांची जाणीव करून देणारा हा एक ऐतिहासिक ग्रंथ आहे. त्यांच्या जबाबदाऱ्यांची जाणीव करून देण्यासाठी संविधानाचं महत्त्व हा अभ्यासक्रमातही याचा समावेश केला आहे. मित्र हो, आपण प्रत्येकाने भारताचे संविधान आणि एक भारताचा नागरिक म्हणून त्यांचे अस्तित्व स्वीकारण्याचा प्रयत्न करायलाच हवा. 26 नोव्हेंबर 1941 रोजी राजघटनेच्या सभेने ह्याचा स्वीकार केला आणि 26 जानेवारी 1950 पासून राजघटना लागू झाली आणि 2015 पासून शासन व्यवस्था मोठ्या धूमधडाक्यात संविधान दिन साजरा केला. आपला संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान आहे. संविधान असे लिहून गेले, सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. संविधान असे लिहून गेले, सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे ह्या जन्मी फिटणार नाहीत. ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे ह्या जन्मी फुटणार नाहीत. धन्यवाद.